तर भैया लागलेत कुट्टी करायला हाय का? आणि गाणी कसली लावलेत बघा. गाणं आहे का?
पप्पा पाहतात घुरू घुरू, कशी तुला व्हिडिओ कॉल करू? पप्पा पाहतात घुरू घुरू, कशी तुला व्हिडिओ कॉल करू?
तर मी पहिल्यांदाच गाणं ऐकलं व्हिडिओ. नाही नाही, मी पहिल्यांदाच ऐकलं गाणं. मी पहिल्यांदाच ऐकली गाणं. व्हिडिओ कॉल कसा करू? नाही नाही नाही, त्यांनी मला म्हणलं भैया असली गाणी लावते. याची सांगते की भैया तुमच्यावर ढकलायला लागलेत म्हणून.
असं टेन्शन झालं या डोक्याला माझ्या,
भिली जोरात बाई बाजीला, हल्ला जोरात. बाळा, तुझं काय आहे? ओ ओ भैया म्हणते की तुम्ही लावताय असली गाणी रोज. भैया, मला माहित आहे तुमची लिस्ट काय असत्या गाण्यांची. हो, तर ह्याच्याकडेच काय करायचं चाललंय? हा, ही जू बदलायचंय ना का? चालतंय.
आता घेतो जो बदलून. हे लय याची वड हे बघ की, हे आम्ही तर दांडे घालून दिले होते ह्याच्याकडे.
आणि आता
आता दांड्या नवीन झाल्या, आता जो नवीन छकडा नवीन झाला.
टायरला असं
एवढा केला का नाही? हे दांड्या आम्ही घातले, आपल्या इकडे मोडले त्या ह्याच्यात.
बाबऱ्यानं.
वडगावमध्ये बाबऱ्या मोडले. हो, या आणि येताना त्याला म्हटलं बघू दे बाबा, हे दांड्या जोरात आहे.
त्यावेळेस पण सांगितलंय का बाबऱ्यानं दांड्या मोडल्यामुळं कितवा गट होता थांबवलेला?
शेवटच्या गटात सोडली गाडी.
ए ए ए खुया रायबा, काय होतंय? काय होतंय? काय होतंय? हो कसं? ऐकलेस का श्रीषा कधी गाणं? पहिल्यांदाच ऐकलंस का नाही? कसं आहे भैयांची चॉईस. चालतंय, चला. तर आता भैया आणि म्हणजे ही चौघ जण हा छकडा पण आवळून घेणार आहेत. नाही गो. आणि पिल्लूला लागलेत सुट्ट्या. आणि पिल्लूच्या स्कूलमध्ये काय सांगितलंय? मम्मी पप्पांना मदत करायची, क्राफ्ट करायचं. म्हणजे आता श्रीषाला 10 दिवस सुट्टी आहे. श्रीषाच्या फायनल एक्झाम झाले, तर आता श्रीषा जाणार पाचवीला. 31 तारखेला तुझा रिझल्ट आहे आणि 1 तारखेला स्कूल. तरी तर अजून कोणतर आलेलं आहे बहुतेक. कोण आलंय? भैयांचं भाव. हा, बाजी बोलवायला लागलाय, बाजी बोलवायला लागलाय. सोडा म्हणतोय मला. तर ज्यांच्या अंगावर बाजी गेलता, दीपक भाऊजी आणि पमू भाऊजी.
विषय नुसती ग आंघोळ केलेली.
होय, आताच गावंदरीतनं रंगून आलेत.
आणि नुसती आंघोळ केली तो दीपकचा फोन आला. दीपक आणि हो भैया त्याला उद्या गंमत केला पाणी वाटणार बाल्टी आंघोळ.
भैया साहेब. हा.
हा, तर मला म्हटले दीपकचा फोन आल्यावर काय काम आहे. मी आपला आंघोळ केली, कपडे घालून बाहेर आलो.
मी पप्पाचं वाटलं होतं ते कलर लावणार.
लपून बसलेलो इथे लपून बसले.
मी सांगते तर तुम्ही ऐकलं नाही सर, त्याचा परिणाम आहे. अहो तुळशीपाशी कोणतर गेले, काय वतल्या का चेष्टा केल्या.
नुसता तुला लय पक्की टाकलं.
श्रीषा लाईट लाव ग. आणि पळून तुम्हाला सांगितलं होतं का नाही?
हिला हिला आवडते का?
हा, तुळशीच्या पाठीमागं कोणतर लपलंय, कोणतर लपलंय.
आज तुला लक्ष सुटला.
आणि
आम्हाला माहिती आहे इथं लपल्या होत्या.
सांगायचं नाही तुला.
फक्की दिसत्या बघा कशी. श्रीषा सरग दाखवूया. किलोभर तुमच्या चांग वतली काय.
सांगते काय, हे काढलं का नाही आता?
आणि आत्ताच गुलाबी रंगानं रंगून आलं होतं. बरं बास, सिक्स पॅक बघितल्यावर चक्कर येईल.
बास बॉडी दाखवू नको.
<laughs> चला दिसत्या मागणं बघू. कॉलर बिलर पाक गेल्या, जरा जरा राहिल्या. ही बघा, आणि ह्यांनी सगळ्या घरात फक्की केलेली. धुळाला उडायला लागलाय. ए ए भांडकुरिया, ए भांडकुरिया. आणि आता सगळं उद्या आम्हाला धुवून घेतलं पाहिजे.
भैया शेठ, जय शिवराय, शुभ सकाळ. आपण मला वाटतंय बदल केलाय काहीतरी.
काय?
आता याला लावली 6:30 वाजता, तसं 6 वाजता चालू पाहिजे.
लवकर हो. हो, येतोय जरा, पण आज उशीर झाला.
हळूहळू हळू लागेल सुराला गाडी. आणि भैया शेटनं काल कलर लागाव, मी आंघोळ केलेली आणि माझ्या अंगावर कलर टाकून गेलाय. मला तू दिसला पण नाही, दिसक्या एवढा दिसला, इकडं डोळा उघडून गेला, डोळ्यात कलर गेला.
त्याला लय बरोबर.
तुला होतं ते
होय की, किती येतोय दारातून?
मग आज एक आम्ही हे करणार आहे.
काय?
आपले 15 दिवस झालं कशावर चर्चा चालू आहे?
हळू.
हा नाही नाही, हळू न होय, आपल्या शरीराची
हळू. व्यायाम.
एक चॅलेंज लावायची.
होय.
कॅमेरा आहे, आपली सबस्क्रायबर आहे, आपली फॅमिली आहे.
हा. हा.
आज तारीख किती आहे? 20. 20च का?
हा, 20 आहे.
हा, 20 तारीख आज. तर आम्ही दोघांनी अशी चॅलेंज लावणार आहे. भैया तयार आहेस का?
हाय.
कारण की चॅलेंज अशी आहे, पुढल्या महिन्यात 20 तारखेपर्यंत पॅक दिसलं पाहिजेत.
हो. होय.
दिसतील का?
दिसणार की.
माझं दिसणार, तुझं दिसतील का? लावे का चॅलेंज? बोल बोल, किती हजाराची?
लावे की, होय. हजार.
5,000.
5,000ची चालतंय.
हा
चालतंय की, लावे.
5,000 लावूया.
हम्म.
त्या चॅलेंज लावली तर ते व्यायाम होणार बघ.
होय.
चॅलेंज नाही लावली की हे काय त्या चॅलेंजला अर्थ आहे असं होतं मग.
नाही नाही, हा बरोबर.
नाहीतर आपली फॅमिली सांगेल कमेंटमध्ये चॅलेंज कशाची लावा.
हम्म.
मग आपली फॅमिली जर जास्त कमेंट कुठल्या येतील ती चॅलेंज लावायची आपण एका महिन्याची दोघात.
चालतंय.
चालतंय का?
होय.
मग चालतंय, चला आज बसून स्टार्ट.
हम्म.
बघू शकता आता पॅक दावला असतं, पॅकच नाही ते.
आता फॅमिली आता नाही, ते पहिलं.
तुला पॅक पडलेलं का भैया? पहिलं होतं का?
तिथं झाला.
मध्येच बघा.
आणि भाया शेट म्हणजे भाया शेट सेम, म्हणजे भाया शेट तर माझं पण सेम होतं. भाया शेट पण कबड्डी खेळले पहिलं, भरपूर कबड्डी प्लेअर होतं. त्यामुळे त्याला व्यायाम पण त्याला म्हणजे मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त व्यायाम केला येईल. सपाट्या किती मारत होता सगळे?
हा.
सपाट्या?
500.
500 सपाट्या मारत होता. आता
आता 10 आहे.
<laughs> तर 10 आहे नाहीत तरी चॅलेंज घेतल्या, कारण की आपल्या ह्याच्यातच आहे हो. म्हणजे व्यायाम एवढा दिवस काय गॅप घेतला त्याला एक कारण आहे मेन, कारण की आपल्या इथं झालेला प्रॉब्लेम ह्या खांद्याला नाही, ह्या खांद्याला प्रॉब्लेम झालेला. काय विषय झालेला, जिम मी मारत होतो भरपूर भरपूर, म्हणजे भरपूर जिम करत होतो मी. आणि एक सारख्या मुंग्या येत होत्या माझ्या इथनं ह्या बोटा, ह्या एकाच बोटाला मुंग्या यायच्या, खांद्यापासून बोटापर्यंत करंट दिल्यासारख्या मुंग्या यायच्या, बारीक करंट बसतो ना तशा. मी तरी लक्ष दिलं नाही. परत वजन उचलायला लागलो, मग उजव्या हातानं माझं वजन जात होतं 30 किलो, 20 किलो असं जायचं. तर ह्या हातानं, डाव्या हातानं मला वाटतंय ह्या हातानं 30 किलो गेलं की ह्या हातानं 10 किलो जायचं वजन. म्हणजे ह्यो हात खालीच राहायचा, दुखत वगैरे काय नव्हतं, फक्त ताकदच पुरत नव्हती. मी तरी पण रमटून व्यायाम करत होतो. म्हटलं काय होतंय ह्या हाता जोरावर हे केलं. आणि असंच एक दिवस जिममध्ये कोण नव्हतं म्हणून उघडा झालो आणि बघितलं ही चेस माझी उजव्या साईडची अशी वर होती आणि डाव्या साईडची आता हे बघू शकता ही अशी म्हणजे हलत्या. आता ह्या हालायला लागल्या ट्रीटमेंट केल्यापासून. आणि ही चेस अशी टाईट होती आणि ही चेस पूर्ण माझी इथं आलेली अशी खाली. तर झालं कळायचंच बंद. म्हटलं आलं काय प्रॉब्लेम झाला. आणि मुंग्या पण कंटिन्यू. म्हटलं की दवाखान्यात गेलो, त्यांनी खांद्यात एक दोन तीन इंजेक्शन केली, मग ट्रीटमेंट केली. मग तिथनं त्यांनी सांगितलेलं आधीच, तुम्ही 5-6 महिने जिम करू नकाच, तरी पण आम्हाला राहवते. मग ते मुंग्या थांबल्यावर परत आणि मी जिम चालू केली, परत आणि वजन चालू केली, परत आणि मुंग्या चालू झाल्या. मग परत आणि गेलो दवाखान्यात. मग त्यांनी सांगितलं 5-6 महिने राहू दे, निदान 2-3 महिने तरी गॅप घ्या. मग आता 2-3 महिने गॅप झाला, पूर्णपणे मुंग्या थांबलेत. नाही शक्य मी जिम कधी बुडवत नाही. आणि आता भैया शेट आणि आम्ही, कारण मला पार्टनर लागतो व्यायामला, काय एकट्याला व्यायाम करू वाटत नाही. जिममध्ये पण भरपूर पार्टनर होऊन गेले. आता आमचा व्यायाम असणार जरा गावठी गावठी व्यायाम करणार, सपाट्या वगैरे सगळं सगळं. जरा डंबेल ते आणायचे, त्या रूममध्ये ठेवणार डंबेल सगळे.
हो.
बघा
हो.
करा चालू व्यायाम. आजपासून व्यायाम स्टार्ट. कालपासून मोबाईलवर बघतोय गावठी व्यायाम.
हा, आजच ना आज आहे.
काल का राहतो, आज सपाट्या मारायचे.
आज उठला की.
आज सुरुवात करूया रे. आज कोणावर सांगतो तुला मी, आज गुरुवार.
आता रविवारी वाटणार की.
रविवारी म्हणजे व्यायाम स्टार्ट. आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 3 दिवस हे आपल्या इथं जाणार.
हा. हा.
म्हणजे आपण जिममध्ये कसं मिक्स व्यायाम असतो का तसं आज तर 3 दिवस काय करायचं, जरा रनिंग करायचं, सपाट्या मारायचं, डिप्स मारायचं, बैठका मारायच्या, असा मिक्स.
हा. हा. हा.
रविवारपासून सेट चालू. मी सांगतोय कुठलं कुठलं सेट घ्यायचं.
चालतंय.
गावठी व्यायाम म्हणजे सगळा व्यायाम करायला नाही, आपलं जरा प्रोफेशनल करायचं, सेट सेट घ्यायचं.
थोडक्यात म्हणजे कसं, आता रविवारी काय करायचं आपण, नुसत्या सपाट्यात मारायचं, सोमवारी पायाचा असं, परत मंगळवारी ॲप्स वगैरे.
दोन टाइम केला पाहिजे व्यायाम, तेव्हा आपल्याला पुढल्या महिन्यापासून चांगलं कटिंग.
नाही नाही नाही, एका टायमात तुला सिक्स पॅक पडणार काय, फक्त जरा हे जो नियंत्रण पाहिजे खाणे यावं.
खाणं खाल्लं पाहिजे तर का?
खाण्यावर नियंत्रण पाहिजे, खायचं की रे, फक्त नियंत्रण पाहिजे खाण्यावर. हेल्दी खाल्लं पाहिजे रे. चला तर बघ, लावले चॅलेंज मी तरी आता मी जे खरा उत्तर ते बघितलं पाहिजे. काय मला ऑलरेडी सिक्स पॅक आहे की काय,
हा, तुम्हाला आहे ते, आम्हाला नाही का?
फक्त मला आता ते झिजवलं पाहिजे. हा सिक्स पॅक पडायचं म्हणजे सुखाचं ना होय.
होय होय, निवांत आहे.
अक्षरशः जिममध्ये लोळत होतो मी. लोळत लोळत बाहेर जायचं, आपलं सर व्यायाम घ्यायचं, सुनील शिंदे सर काशीगाव ती माझा व्यायाम घेत होतो तेव्हा. आणि हो, काल कमेंट आलेले भरपूर, दाखवायचं राहिलं. भरपूर म्हणजे एकच कमेंट आलेली, टॅटू व्यवस्थित दाखवा हातावला. तर हा हे टॅटू, ह्यात कलर भरणार आहे मी अजून, तुम्हाला आता व्यवस्थित दाखवतो थांबा. तर हा टॅटू आहे श्रीशाचा, आम्ही गोव्याला गेलेलो तेव्हा काढलेला टॅटू. त्याच्यात कलर पण भरायचा होता, तर ती म्हटली तेव्हा कलर नव्हता त्यांच्याकडे, मग आता कलर भरायचा आपण यात कसा आहे. आणि इतका त्रास झालेला टॅटू काढताना, भयानक त्रास झालेला, हात सुजलेला पण माझा. कलर भरल्यावर मस्त दिसेल. कलर भरायचा कुठे, आमच्या इथं आसपास नाही म्हणून थांबले. कधीतरी आपला योग आला, वेळ मिळाली तर जाऊन कलर भरायचा. भैया शेटलच्या पण अंगावर टॅटू आहे. <laughs> चालते, चला घेतो आवरून आता भरा भरा. आणि बाजी शेटला आपल्या चालवायचा जरा आज. डॉक्टर काल काय आलंच नाहीत, आज सकाळी तरी येतील का बघूया. आज आपल्या फॅमिलीला कळेल बाजी शेट चालण्यात काय फरक पडलाय का. हा दगडात जरा चालूया. रायबा शेट बाबरे शेट बाहेर आहेत, त्या ह्याला बाहेर काढताना दोघं जण लागतील म्हणून थांबवले. आणि हो, कालच्या व्हिडिओत बहुतेक बोललोय मी की 22ला मैदान कॅन्सल झालंय. परत आणि त्या दादांचा मेसेज आला मला की 22लाच मैदान आहे. आयला गावाचंच नाव आठवलं ना भैया, त्या गावाचं नाव काय रे? अंगापुरा. अंगापूरमध्ये मैदान आहे 22ला. आपला बाबऱ्या आणि ब्रह्मा जाणार आहेत अंगापूर येथे, म्हणजे नागठाण्याच्या पुढे एक 10-15 किलोमीटर आहे. चला बघूया आता कशी कोणती जोड. आज फेरा द्यायचा होता आपल्या ह्याला ब्रह्माला आणि रायबाला. काशीगाव जे हिंदी केसरी मैदान झालं त्या पाठी फेरा द्यायला जाणार होतो आम्ही, तर आज फेरा केलेला आहे कॅन्सल, कारण की ब्रह्मा आणि बाबरे आता पळणार 22ला. आज आहे 20 तारीख, 21, 22 2 दिवस राहिलं, म्हणून म्हटलं ब्रह्माला ताप द्यायला नको.
हे लक्ष्मीची बघा गंमत, कायम गव्हाणीत असते. हे उतर खाली, उतर खाली आ लक्ष्मी. रायबा शेटची आहे. रायबाच्या हा डोळं आणि रायबा डोळं, रायबाच्या आईचं डोळं आणि रायबाचं डोळं सेम आहेत. फक्त रायबाचं डोळं धनगर ह्याच्यात गेली, ते डोळं सेम आहेत. तर बुबळं शिंग पण मला वाटते रायबाच्या ऐकत तुझं.
होय.
रायबाच्या सेम आहे, सेम, काय फरक नाही. आणि ही दूध काढायचं चालले म्हणजे आपल्या शिळ्यांसाठी. ती लहान दोन आहेत ते असते. ह्याला वाचलंस का गुगलला?
नाही.
गायांच्या हात फिरवले, देशी गायांच्या हात फिरवल्या काय बीपी कमी येतो, म्हणजे कंट्रोलमध्ये सगळं सगळं, शुगर पण अशी म्हणते रे बाबा.
होय. नाही, खरं आहे, खरं आहे.
खरं आहे का नाही? रोगराई. आता तूच परवा दिवशी काय म्हणलेलंस?
होय, आजारी पडत नाही.
भैया पहिले, भैया शेट पहिले सारखं आजारी पडायचं, जसं गायांच्या सानिध्यात आलीत लय म्हणजे किती टक्के फरक पडला?
म्हणजे 95%, 99% म्हणला होता तरी पण.
फरक पडला, मग सारखा आजारी पडायचं.
सारखं म्हणजे आता चिकनगुन्या जात होतो.
हां.
तेव्हा सारखं अंग नेहमी दुखायचं. आता तेव्हापासून इथं कामाला आहे ना, काय दुखायचं नाही, काय नाही.
हां.
जरा आता परवाची जरा लय दिवसाचं ते पण आपण इथे आलो.
ते ह्याचं बांधलं पाणी आपल्याला काशीवर.
वडापाव जरा मैदानात नाही होते.
हां, वर मैदानात गेले की आपल्याला कळत नाही, आपण गार पाणी पित.
ऊन त्यात लय. वस्तू दुखायला लागलं.
तर असं आहे काम. आम्ही आता एवढ्या तीन तीन गाय तरी हात फिरवून नाही, आमच्या ध्यानातच येत नाही कधी कधी. फक्त एवढंच की सानिध्यात आहे, त्यामुळं काय विषय नाही. बिचाऱ्या नुसती वल्ली वल्ली वैर नाही कडबा. आपल्या आसपास कडबा असला तर सांगा, आम्ही बघितलायच, तर आम्हाला जरा स्वस्तात मस्त पाहिजे.
एवढ्या लांब परवाना पाहिजे ना.
आसपास म्हणजे 10-12 किलोमीटर तरी. हा, कारण की वल्ली वल्ला आपली वल्ली वैरण मागं आहेच कडबा, त्यात कडबा मिक्स करून टाकायचा.
ए, या. अरे, या.
कसं आहे? हां, त्याला आधी मी पण काय करतो, आधी ह्यालाच पाचतो. ही लय आहे हिची टाक. हो, हिला वाटलं मोबाईल दूध घेऊन आलं. नाग्याचा फोन आला का?
अहो, ते मक्याना नाही काय करायचं?
मक्याना आणे की मक्याना आण्या छकडा आणायचा आहे.
सगळा आणायचं.
हो, त्यानं 4 वाजता बोलवले. आप्पाला फोन लावू काय?
तिथलं आवरून जाऊया तिकडं.
5 वाजता.
तिथं वेळ लागणार.
तिथला होती की तिथं घेतला आवरून जाऊ.
तेच की खरं ते आप्पाला फोन लावलं लावलं पाहिजे. आप्पा आहे का बैल? तर मित्राचा आम्ही घेतलेला आहे हा टेलर अंगत, कारण की मका नाही जाय, कणस तोडली तो मका घेतला आपण. 400 रुपये गुंटा असा आम्ही घेणार आहे 2 गुंट. भास्कर भाऊ घेणार आहे ते. तुम्ही किती गुंट घेणार आहे? 2. तुम्ही ही घेणार आहे 3 गुंट, आम्ही 2 गुंट 5. आणि सुलतानचे मालक पण म्हटले ते घेणार आहे गुंटा बघा 6, आणि एक मेंबर आहेत असा 8-10 गुंट आहे जवळजवळ, म्हणून हे टेलरच घेतला आम्ही. तर आम्ही सगळी निघालोय. असं नाही असल्यात
असाच लावला असतास कोण
तवर आपण जाईल. चला जातो आता, फुल कपडे घालून येतो. आमच्या इथे हाफ कपडे. आज व्हिडिओ लेट येईल कारण की आम्ही आलो मकाने आला सुरू येते. आपली हिरवी वैरण भरपूर आहे, तर हिरव्या वैरणमध्ये पाहिजे वाळलेलं काहीतरी. मग आता वाळलेलं मका इथं, आणि आपल्याला हे पण घ्यायचं आहे, काय कडबा पण घ्यायचा आहे. कडबा आमच्या इथं 27 ते 30 रुपयाला एक पिंडी, आणि मका इथं म्हणजे कणसं तोडलेली मका 400 रुपये गुंठा, 400 ते 350 300 रुपये गुंठा आहे. मग ते आता मका घ्यायला लागली आणि तुमच्याबरोबर शेअर करतो. हे बघा शेतनं सगळा मका तोडले. आता हे फक्त आपण मका घेतलेला नाही, यात पार्टनर आहे ते, हे एक पार्टनर आहेत, यांनी 3 गुंठे घेतले. हे तर बघता ही सुलतानचं मालक आहेत, यांनी 2 गुंठे घेतले आणि आपण 2 गुंठे घेतले. म्हणजे असं 3 आणि 2 5 6 7, आणि यांनी 1 गुंठे घेतला आहे कारण यांचा एक नंदी आहे. असं 8 गुंठ टोटल मका घेतला आहे. मग आपला भरून झाला आहे आता. आणि आता भरात चाललाय सुलतानचा मका. आयुष्यभर आणि ऊन बेकार ऊन लागते, लय बेकार ऊन लागते. पर्याय नाही कारण की हिरवी वैरण आपले वाळेल वैरण नाही म्हणून ह्यो मका घेतला आपण. मका आता टोकतो. आणि ह्यो मका आम्ही कणसाच्याकडे घेतलेला, तो 2200 रुपये गुंठ्याने घेतलेला, 2200 ते 2400 रुपये गुंठ्याने घेतलेला. आता कणसं काढून ह्यो मका आपण 400 रुपये गुंठ्याने घेतला आहे. तो विषय आहे. फक्त आता आपण कडवाळ वैरणीला आले, कडवाळ म्हणजे बाजरी घेत होतो थोडक्यात, त्यात काहीतरी मिक्स म्हणून ह्यो मका घेतला आपण. वाजले 1:30 आणि मालक बसले, ते मालक आहेत बघा, ते मालक आहेत. चला घेतो आता मका भरून बराबरा. आणि आपलं ट्रॅक्टर बनवा.
आणि आणि हे सुलतानचं मालक काय म्हणताय? सुलतान मालक काय म्हणताय तुम्ही? पर्याय नाही, पार्टनरशिपमध्ये. आणि ते नव, ते नव, सुलतान एक नंबर मालक कोण आहे तुमच्यात?
ही दोन
बघा एक तोंड तिकडे झालं बघा. कोण? <laughs> हो का? कोणाचं बोल ना तुम्ही, बोला दादा, दोन शब्द बोला.
काय बोलू बोट.
<laughs> तुम्ही किती गुंठ घेतले?
आम्ही 2 गुंठ घेतले.
2 गुंठ आणि एक्स्ट्रा एक गुंठ आणि 3 गुंठ.
एक्स्ट्रा घेतला 1 गुंठा.
म्हणजे सुलताननं 3 गुंठ घेतले.
3 गुंठ घेतले. बरोबर.
हा.
ते चार.
<laughs>
काय त्याला काय नाही.
ते नव, आता ही सुलतानची वैरण आहे. चला आता ही भरू लागतो त्यासने आम्ही, कारण की असंच पार्टनरशिपमध्ये काय असेल म्हणजे केलं तर बरं पडतं. बघा एवढा टेलर भरलाय, अजून भरायचा आहे. आपण कडवाळ कडवाळ नव्ह, आपण हे पण घ्यायचं आहे. काय बरं, काय काय घ्यायचं आहे ध्यानात येईना. 30 रुपये पिंडी आहे ती, 30 रुपये पिंडीचा आपण घ्यायचा आहे. अय, 30 रुपये पिंडी आणली शाळू ते काय ती सांगते हा.
होय होय की धरलाय मोबाईल कुठं?
आता विश्रांती घेतल्या थोडा वेळ.
ते नव,
सोडलंय आपण.
अजून यांचा एवढा माल भरायचा आहे, अजून हे तोडायचा चाललायच. हे तर लाईन आहे लागा, लय तुम्ही माल घेतलाय.
आता काय करायचं, आपलं पळतच लय ती वासरू, त्यामुळे घेतलंय.
<laughs> पळतंय तर पळतंय, त्यात काय विषय नाही.
आबांची घेतली का मुलाखत?
कोण आबा मामांची?
होय, त्या एवढं हिंद केसरी होय की छान.
आमची एवढं घेतलंय ना आम्ही, तेवढी हिंद कसं झाला म्हणजे समाधान झालं.
हा. होणार की लागा, एवढं कष्ट करतोय आपण वाढलं होणार की.
कुठली हिंद केसरी 100%.
कुठली कुठली?
काशीवाद मैदान
पुढल्या वर्षी
कासेगावचं मैदान आम्ही मारणार आहे.
100% हिंद केसरी आपलं मैदान होणार पुढल्या वर्षी
आपलं आपलं आपलं
हा.
100% आपण हिंद केसरी पुढल्या मैदानला हिंद केसरी 100%
मैदान होणार का आपण हिंद केसरी होणार? हा.
नाही, 7-8 कोणी तरी हिंदी कसरी.
काशीगावमध्ये.
मग अमोल काय केलं बाबा, बाकी नंदी पाय बांधलं पाहिजेत काय?
काय बांधा नाहीतर काय बी बांधा.
<laughs> काय पण करायचं करा, आम्हाला तेव्हा मान पाहिजेच.
आणि द्यायला लागणार.
आम्ही काय होतंय, एवढा प्रयत्न कष्ट आहे.
<laughs>
आता कोणाला वैरण बिरण आणायची, लोकांची वैरण विकत घ्यायची.
हा लोकांची ते ना मग मला एक विषय सांगा, तुम्हाला एवढ्या जमिनी आहे द्या, एवढी शेती आहे आणि लोकांची वैरण एकर घेताय,
हो, कष्ट खोंडाला पर्याय नाही, कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो खोंड.
कष्ट आबा, आबा ह्याला म्हणायचं कष्ट,
पर्याय नाही काय?
ह्याला म्हणायचं कष्ट.
<laughs>
पुढल्या वर्षी हिंद केसरी मान आपल्याला मिळणार आहे.
मिळणार.
हिंद केसरी जर नाही झाला आमचा शेवट,
हा. कधी पुढल्या वर्षी
बैलाचा बी शेवट, आमचा बी शेवट, शेवटच.
म्हणजे बैलगाडी क्षेत्राला शेवट.
बात करणार बाबा.
आम्ही आता पैर करून पैर एवढे पैसे दिली ती.
तर ऐका, मी व्हिडिओ टाकणार आहे. हा, टाकणार.
हो, आम्ही एवढे कष्ट केले.
पैर वायदी किती दिली आतापर्यंत तुम्ही?
आम्हाला पैर चांगले वायदे आतापर्यंत आम्ही ना 15-15 हजार प्रत्येक बैलाला दिली.
जवळ आमचं रान गेलं सोन्यात.
15.
पण काय करायचं? थांब, थांब जरा, ही व्हिडिओ.
हा हा
पहिल्यापासून आम्ही कष्ट करतोय. आम्ही एक आहे डुगडुगवाला, एक आहे रिक्षावाला, आणि पहिले कष्ट करतोय.
हा. तुम्ही काय करताय खरं?
मी फायनान्सला आहे. पण काय होतं, आपण कष्ट करतोय, वायदी 10-10 हजार रुपये देतोय लोकाला, मग ते आपला बैल राहणार झाला कोणाला.
हे फायनान्सला आहे. हा हा. बरं, वायदी तुम्ही देताय का?
हा
तुमचा बैल पळतोय, स्पीड आहे बरोबर, तरी पण का वायदी देताय तुम्ही?
स्पीड आहे. काय होतं का आता वायदी दिल्याशिवाय आपल्याला पर्याय नसतोय. बैल आपल्याला नम्रात करायचा म्हणजे आपल्याला आता कसं आहे, बैल आपला दात लावल.
हा, की दुसरा होईल काय?
आता आता काय आपला दुसऱ्यात आल्यावर डबल टाप टाकून पाहणार बैल आपला, विषय नाही.
शेण्याचं मैदान खेळेल का नाही बैल? <laughs> टाप टाकून ते नव.
ए, इकडे बघ, ही वैरण गाऊन आमचा बैल टापाव जाणार आणि आमचं हिरवी वैरण आहे आबांची, आमच्या आबांची हिरवी वैरण आहे.
हा, <laughs> नाही आबा, हिरवीवर नाही तुमची.
आणि आबा आबा म्हणणार स्वतः मकन
त्याच्याबद्दल आम्ही टापातून बैल पळवणार.
हा,
ह्या, पण पहिला हिंद केसरी करा बैल. आणि आपण कष्ट करतो, पोरं
आबा
कष्ट होय.
कष्ट आहे आपली. एका रिक्षा आहे, एका डुगडुग आहे, पोरं कष्ट आपली करतील पहिले.
अहो बघा, अहो का यो, हो का यो पळायला लागला लांब. ह्याचं तर लय कष्ट आहे.
आणि पहिला आपल्याला टॉप किती वायदी मागते, आपण वायदी कुणाची देणार नाही.
हा, किती वायदे तुम्हाला आतापर्यंत किती वायदे वाहिले शेवट जास्त?
आतापर्यंत आम्ही कमी कमी 70,000 वायदीला घालवले.
तेव्हा ते उजेडात आला.
हा, त्यात आपण किती गुलाब तेवढा एक एक दोन मैदान गुलाल झाला, तीन तीन आपला गुलाल झाला असता.
हा, मग वायदी तुम्ही का दिली?
काय आता बैल आपला उजेड झाला म्हणल्यावर काय करायचं?
बरं, आता उजेडात आलाय, बरोबर आहे का? मग का पळवत नाही?
का पळणार की टॉपच्या पायऱ्यात आता पळणार आम्ही मोठ्या पायऱ्यात.
25 तारखेचं मैदान कॅन्सल झालं.
आणि पुढला पायऱ्या आपला मोठा पायऱ्या
किती तारखेचं? 25 तारखेचं. तुम्हाला कळाले का मैदान कॅन्सल झालंय?
कॅन्सल झाल्यामुळे आम्ही काय केलं,
हा,
ना, आपला पायऱ्या आता इथून पुढचा टॉप आहे.
पुढचं मैदान भरलंय आम्ही.
आणि त्याचं आपण काय नाव घेत नाही. पुढला पायरा आपला टॉप आहे, मोठा पायरा सिक्रेट आहे, मोठा पायरा आहे आणि गुलाब आपण राहणार.
म्हणजे ते सिक्रेट आहे भैया. पायरा हा सिक्रेट आहे आणि यांचा पायरा सिक्रेट आहे. आपला पायरा आपण पण सिक्रेट ठेवूया ना, आपली गाडी गटात मारतील.
कसं तर घेणार आहे आम्ही तुमची गाडी आम्ही मारणार.
हे? अरे बाबा, गावातल्या गावात तसं काय करायला नको. फायनल तुम्ही तर घ्या, आम्ही काय घेतच नाही. तुम्ही तरी गुलाल घ्या.
मोठ्या पायऱ्यात आपण पोहोचायचं आहे.
बरोबर आमची चर्चा झाली,
आतापर्यंत 70,000 गेली तुमचं.
नाही वायदिल त्याच साहेबांचं गेली.
70
चर्चा झाली एक एकाबद्दल.
XYZ.
हा, एक बरोबर चर्चा झाली आमची.
हा हा.
आम्ही त्यांच्याबरोबर पहिरा करणार आहे.
शेण्यात कुठला बाहेर आहे?
शेण्यात आमचा एकदम टॉपचा पायरा होणार.
आम्ही कोणाबर केला माहितीये का?
हा,
भैया भैया सांगा नको शेण्याला पायरा आपला, शेण्याला पायरा आपला सांगा नको. नको हे सांगा ना, आपण का सांगायचं नाही डळून जेव्हा मैदानात येईल का नाही तेव्हा कळेल.
नाही दडवून ठेवा.
आणि आमचं वासरू पळतंय
वासरू पळतंय.
पळतोय मी
पळतंय. हा, त्या विषय बदल नाही. फक्त आम्ही आमचा पायरा टॉपचा शेण्यात एक नंबरच करणार आम्ही.
खरं.
हा, एक नंबर आहे केला आम्ही नाद बंद करणार. हो.
बस.
हा बघा, तुम्ही एक नंबर केला, मी केला, तरी आपणच केला. फक्त पायरा तेवढा सांगा कोणावर केला.
नाही नाही, ही आम्ही सांगू शकत नाही तुम्हाला पायऱ्या कोणावर केला बद्दल.
शेण्याचं मैदान म्हणजे जोक नाही.
शेणाचं मैदान म्हणजे हिंद केसरी मैदान आहे.
हा मग राईस सतीश, मला एक तुझ्या माहितीसाठी सांग, शेण्याचं मैदान किती वर्ष झालं बरं?
हिंद केसरी आणि शेणाचं मैदान जवळजवळ आम्हाला आठवत नसेल.
20-25.
हो, जास्तच.
जास्तच.
आम्ही
फक्त जरा मध्यंतरी बंदी आली, तिथं बंद.
बंदी आल्यामुळे जरा थांबलं मैदान, पुन्हा नंतर चालू झालं, पुन्हा त्याच्यानंतर आता आम्ही एक नंबर करणार का करणार शेण्या शेण्या.
शेण्यात. संपला विषय. मग आम्ही पण तुम्हाला पायरा सांगत नाही, तुम्ही पण आम्हाला सांगू नका.
आम्ही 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 तुम्हाला सांगत नाही.
आला भैया, ए इथनं पुढे सिक्रेट भैया बरं का. हा बघ, यांनी पायरा सांगितलेला नाही, आपण पण शेण्याला पायरा सांगायला नाही.
त्याची माहिती आहे का इथे आधी?
तर ह्यांनी आत्ता आलेत आणि आले आल्या ही काम केलंय. एवढी कडबा कुट्टी काय सकाळ सकाळ केल्या का आत्ताची?
हा
कडबा कुट्टी
आत्ता
एवढी लागत्या, एवढी लागत्या.
होय, मग काय फक्त
काय झालंय?
का फुललंय ऊन ऊन, सकाळी वेळ झाला. आज लय बाई, आज लय ताप झाला. अजून छकडा बघायला लागला.
आत्ताच म्हणजे घेऊनच येणार आहे, घेऊन येणार आहे.
होय, हा काय म्हणतीस?
छकडा घेऊन येणार आहे काय?
घेऊन नाही, काय अजून ठरवलेलं नाही.
हा.
तिथं जायचं, बघायचं, एक दोन तीन बदल करायचे आहेत. ते जर लगेच झालं बदल तर घेऊन यायचं.
मग त्यांना फोन करा की.
त्याने यायला सांगितले 5 वाजेपर्यंत, 5 वाजता निघा. ते काय लगेच बदल होईल, कधी आता त्यांच्या ह्याच्यावर राहिलं.
बदल म्हणजे काय?
ते जाग्यासने आपण पाईप घालून घेऊ.
होय काय? पायपा घेऊन गेलं पाहिजे ना. मग काय, आता कडबा कुट्टी करून झालेली आहे.
आता खाद्य पण ठेवलं,
खाद्य ठेवलं.
ठेवलं खाद्य खासतोवर म्हटलं कुठं टाकायचं इथं.
आपण अजून गयास नाही असं खाद्य आणलं.
हा काय सकाळी चाललं एक टाइम,
गयास नाही एक टाइम केलंय
त्याची संध्याकाळची ही असते. काय की आपली सरकी सरकी रिक्षा.
सरकी. पण गाब गायासनी म्हणजे गयासनी जास्त खाद्य घालायचं नसतं ना?
नाही, तसं काय नसते.
नसते ना?
आपलं सगळे इकडं धान्य राहायचं, सकाळी जास्त असते खाली. आता सगळ्यासनी पाणी दाखवायचं आणि आत घ्यायचं.
हा, पाणी दाखवून.
हा, म्हणजे डायरेक्ट वैरण खायला चालू करतो.
आणि भैया?
पण या वैरण उशिरा गेला दुसरी.
हा
काय झालं, तिघं चौघ होते ना वैरण आला.
हा. आणि मला एवढ्या गडबडीत पाण्याची बाटली घेऊन बोलवले आणि अजून पाण्याचा घोट पण नाही घेतला.
जास्त
कसं असतंय इथं? काय मला येऊन बसवायचं असतंय काय? मला चिकूला धुवायचं होतं.
चिकन उद्या.
होय. नाही नाही, ती तुमची कालची फक्की
हा
सगळ्या अंगणात आणि अंगणातला पाय सगळं चप्पल पोर्चमध्ये. अवस्था बेकार झाल्या. माहित आहे ना श्रीषाच्या पायाला इन्फेक्शन येतं म्हणून त्या घाणीचं.
होय, डोळ्याला याला नकाच नाही.
नाजूक आहे बाळ. आणि काय मग आता तुम्ही हे आणायला जाणार?
हा.
छकडा. छकड्याचा व्हिडिओ उद्या शेअर.
हा, उद्या शेअर होईल. एकतरी आणाय जाणार, नाही तर थोडं काम राहिले ते काम करून येणार आणि उद्या येईल छकडा, नाही परवा दिवशी छकडा येईल. या मैदानात छकडा आपला दिसेल.
मग आता- हो की.
ते पण मोठं असलं तर.
मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आता छकडा आणणार, मग नाही मग तुम्ही गाडी कसली घेऊन जाणार?
नाही, आता मी सकाळीच म्हणजे ते बघावं पाहिजे का नाही?
हा.
त्यांची गाडी त्या सकाळी सांगितलं असं असं जायचं आहे.
पण आता तुम्ही म्हणताय काय छकड्याचं काम करायचं डबल?
डबल म्हणजे किरकोळ आहे हे, दांड्यासनी नुसते पायपा टाकायचे.
मग आजच मिळणार ना?
हा.
मिळणार ना?
छकडा तयार आहे. तर मी आता त्यासनी फोन लावणार, किती वेळ लागेल काय.
मैदान आहे शनिवारी, मग शुक्रवारचा मुहूर्त 100% असणार. हा, शुक्रवारी करायचो, चांगली वेळ बघून उद्घाटन.
या पहिल्या मैदानात काय होतं बरं, छकडा मिळेल का नाही?
आता मिळेल म्हणून सांगितले त्यांनी, कमेंट आलेत.
छकडा मिळेल ग, मुहूर्त.
मुहूर्त काढायचा.
होईल का नाही?
होणार की? होणार.
तर, दगड येते, कट करून. छकडा आता शनिवार मैदान आहे आपलं.
हा.
मग त्या मुहूर्ताला मग तुम्ही
त्या मैदानाला त्या दिवशी मुहूर्ताचा प्रश्न काय, आपण मुहूर्त करायचा आणि आपल्या फाटीवर फिरवायचा दोघं झोपून.
हा, तसं काय करायचं?
झाला विषय. पहिला चकडा कसा पुजला होता तो आता इथंच शेडवरच पुजायचा.
चालतंय, हो.
हा, आणि शेडवर पुजायचा आणि गाडी न्यायची देवळात.
कसं आहे?
होय.
बाकी या, ताण लागलेली.
मग प्या की आता पाणी.
आता त्यासनी आधी ह्यासनी, मग मला करंट बघ आलाय का?
त्याच नाही. हो.
बस, घेऊ का पाणी पाजून जरा?
घ्या, दिसत पण नाही सर तुम्ही काय. तुमचा आता मोबाईल वाजत होता.
अजून वाजतो बोर.
चालतंय, आवरा मग, आजचा व्हिडिओ इथेच संपतो.
संपतो म्हणजे आजच्या व्हिडिओत माझं जरा लई काम लागलं, लोड आला कामाला, त्यामुळे जरा.
हा. आणि मग आत्ता आलेत आणि मला माहित आहे पाणीच्या निमित्तानं मला बोलवून घेतलंय व्हिडिओ एडिट करायला.
कर.
हुशार आहे सा तुम्ही.
अरे, लोड आला, लई बेकार कंडिशन झाली.
बरं चालतंय, चला मी आता एडिट करते राहिलेलं आणि व्हिडिओ सोडते. आपला व्हिडिओ इथेच थांबतो. चला चला राधा, राधा, ए राधा. तर हा मिंचाट दगड कॅल्शियमचा कुणी नाही संपवला खरं, ही बाळ बरोबर त्याचा वापर करते, कॅल्शियम स्वतः खाते.